उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा वाढदिवसानिमित्त चाळीस हजार विद्यार्थ्यांना पावभाजी वाटप. विद्यार्थ्यांची धमाल मस्ती आणि जल्लोष. आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाचा उपक्रम. पालिका निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने शहरातील सर्व माध्यमांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना भव्य पावभाजी पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. दोन दिवसात चाळीस हजार पार्टीत सहभागी होणार असून काल पहिल्या दिवशी वीस ते बावीस हजार विद्यार्थ्यांना पावभाजी देण्यात आली. या आगळ्या वेगळ्या उपक्रमांमुळे शालेय विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. पावभाजी पार्टीचा आनंद लुटत विद्यार्थ्यांनी शाळेत जल्लोष साजरा केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस केवळ राजकीय सोहळा नसून साजरा न करता तो सामाजिक बांधिलकीतून आणि विद्यार्थ्यांच्या आनंदात साजरा व्हावा या संकल्पनेतून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी या मेजवानीचं नियोजन केले होते. शहरातील मराठी, इंग्रजी आणि उर्दू माध्यमांच्या विविध शाळांमध्ये जाऊन आमदार चंद्रकांत रघुवंशी मंडळतर्फे विद्यार्थ्यांसाठी ही मेजवानी उपलब्ध करून दिली. यावेळी बोलताना आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की विद्यार्थी हे देशाचे भविष्य आहेत. आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या भावी पिढीच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे हाच आमचा मुख्य उद्देश आहे. या प्रसंगी बांधकाम सभापती देवेंद्र जैन, पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, शिक्षण समिती सभापती भावना, महिला बालकल्याण सभापती शीतल वसावे यांच्यासह नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार चंद्रकांत रघुवंशींनी साधला संवाद. सकाळच्या सत्रात शाळेच्या मधल्या सुट्टीत पावभाजी पार्टीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली. अनेक शाळांमध्ये नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मेघा रघुवंशी यांनी भेट देऊन स्वतः विद्यार्थ्यांना पावभाजीचे वितरण केलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. नगराध्यक्षांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासह विविध कला, क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन केले.